मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्ताने मी महेश भाऊंना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात.
आज.
नमस्कार, जय श्रीराम. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याला देशामध्ये एक नंबर राज्य बनवणाऱ्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे असे आपले देवेंद्रजी फडणवीस यांचा उद्या जन्मदिवस. तीन दिवसापूर्वी त्यांनी सर्व आमदारांची बैठक घेतली आणि सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांनी असं सांगितलं की माझ्या वाढदिवसाला कोणीही होल्डिंग लावायचं नाही. तुम्हाला जे समाजोपयोगी, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जे कामं करता येतील, तुम्ही रक्तदान शिबिर घ्या, आरोग्य शिबिर घ्या, पण कोणीही होल्डिंग लावणे अशा स्ट्रिक्ट, जो होल्डिंग लावेल जो होल्डिंग लावेल त्याला मी नोटीस काढेल, त्याला पक्षातर्फे नोटीस देण्यात येईल. कोणी शहराचं विद्रुपीकरण न करता माझ्या वाढदिवसाला रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर घेऊन माझा वाढदिवस साजरा करावा, असा हा दूरदृष्टीचा नेता. या नेत्याला भारतीय जनता पार्टी नाशिक शहर आणि आमदार सीमाताई हिरे यांच्यातर्फे मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र राज्याचे लाडकं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे संघाचे असतील, साहेबांना मानणारे असतील, हे सर्वच जण रक्तदान शिबिराच्या माध्यमातून साहेबांना एक त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करणार आहे. आणि म्हणून प्रत्येक जणाला मी विनंती करतो, सातपूर मंडल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते असतील किंवा पक्षाचे इतरही लोक असतील, साहेबांवर प्रेम करणार असतील, तर त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी स्वतःहून रक्तदान करावं आणि आपलं रक्तदान करून त्या ठिकाणी साहेबांना आपल्या शुभेच्छा वाढदिवसाच्या द्याव्या, हीच विनंती.
करतो रे आज पण नाही किरकोळ कामात करतो प्लीज.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ओके, महिला प्रतिनिधी म्हणून आपण मंडळाचे अध्यक्ष.
फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. फडणवीस साहेबांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे जे आयोजन केले आहे ते सातपूर मंडळामध्ये आपल्या चारही प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर हे होणार आहे. तर त्यासाठी मी सर्व नागरिकांना विनंती करेल की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान हे झाले पाहिजे.
जय श्रीराम. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, कार्यसम्राट मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबां वाढदिवसानिमित्त पुन्हा महाराष्ट्र राज्यामध्ये रक्तदान शिबिर या पुण्या महाराष्ट्र राज्यामध्ये ठेवले. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की माझा वाढदिवस हा न बॅनर लावता, ना वाढदिवस गाजावाजा करता, फक्त रक्तदान शिबिरामार्फत हा वाढदिवस साजरा करायचा आहे. मी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा वाढदिवसानिमित्त आमच्या सगळ्या सातपूर विभागामध्ये रक्तदान, साहेबांनी जसा आदेश काढला आहे त्या पद्धतीने आम्ही रक्तदान शिबिर उद्या आयोजित केले आहे. सर्व नागरिकांना आम्ही एवढीच विनंती करतो की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर यावे व साहेबांना पुनश्च आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे व भारतीय जनता पार्टी सातपूर विभाग प्रतिष्ठानला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना जय श्रीराम. मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त जे जे माणसं इकडं सगळ्या नागरिकांना आव्हान करण्यात येत आहे का जास्तीत जास्त रक्तदान करा आणि मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा.
आपल्या राधाकृष्ण नगर प्रभाग क्रमांक दहामधील सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्रीयुत इंद्रभान आप्पा सांगळे यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन कर केलेलं आहे.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या संपूर्ण भारतामध्ये कामाचं स्वरूप बघता जगामध्ये त्यांचा जो त्यांनी जागतिक लेवलला भारताची जी प्रतिमा उंचावी उंचावली त्यामुळे संपूर्ण जगामध्ये भारताचं नाव आज सगळ्या स्तरामधून घेतलं जातं. त्याचं मुख्य कारण म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी यांचे जे कामाचं स्वरूप आहे आणि त्याला अनुसरूनच प्रत्येक राज्यामध्ये, विशेषतः महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांचा वाढदिवस आहे असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं सुद्धा या राज्याच्या उभारणीमध्ये फार मोठं मोलाचं योगदान आणि त्यांच्या कार्यपद्धतीमुळे महाराष्ट्राचा जो आलेख आहे तो संपूर्ण देशामध्ये एक नंबरचा राहिलेला आहे. म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त रक्तदान शिबिर प्रत्येक भागामध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे आणि माझ्या प्रभागामध्ये रेणुका माता मंदिराच्या पटांगणामध्ये होत आहे. तरी सर्वांना आवाहन करतो की आपण या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त सगळ्यांनी सहभाग घेऊन रक्तदान करावं अशी मी माझ्या वतीनं आपल्याला सर्वांना विनंती करतो.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या सातपूर मंडळ अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर प्रथमच सातपूरचे भूमिपुत्र, आपल्या सर्वांचे मित्र श्रीयुत सागर प्रकाशदादा निगळ हे या ठिकाणी आलेत. सन्मानचे कार्यकारी संपादक राकेश पवार यांना विनंती करतो की सन्मानतर्फे सर्वप्रथम त्यांचा सत्कार करावा. सागर प्रकाश निगळ यांची भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड झाले. सन्मानतर्फे आपलं मनापासून अभिनंदन.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सातपूर युवा मोर्चातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि युवा मोर्चाचा अध्यक्ष ही खूप मोठी जबाबदारी आहे. त्यामध्ये कार्य करून स्वतःचं कार्य करण्याची पद्धत व पक्षासाठी स सक्रिय राहून एकनिष्ठता दाखवायचा पूर्ण प्रयत्न करेल आणि पदासाठी पदाला न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न पुढील तीन वर्षामध्ये करेल.
देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो, देवेंद्र फडणवीस जैसा हो. जय श्री राम.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.